नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांसाठी असे एकदम मऊ आणि लुसलुशीत हे रवा नारळाचे मोदक बनवणार आहोत. आपण उकडीचे तळणीचे मोदक बनवतो बघा, पण हे मोदक अगदी उकडायचंही टेन्शन नाही आणि तळायचंही टेन्शन नाही आणि पाक करायचंही टेन्शन नाही बघा. अगदी सोपे आणि झटपट हे अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे मोदक तयार होतात, तेही घरात असणाऱ्या साहित्यातून तयार होते बघा हे. चला तर मग सुरुवात करूया. मोदकासाठी बघा इथे मी ओला नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याची पाठीमागचा भाग बघा इथे सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे. पाठीमागचा बघा हा भाग काढल्यामुळे आपले मोदक हे अगदी पांढरे शुभ्र बनतात. आता या खोबऱ्याचे बघा बारीक काप करून घ्यायचे आहे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे किसणीनेही किसू शकतो बघा, पण अगदी आपल्याला हे मोदक झटपट तयार करायचे असेल तर आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे वेळ हा कमी लागतो. त्यानंतर बघा गॅसवर एक कढई ठेवून घ्यायची आहे आणि एक वाटी रवा बघा यामध्ये टाकून आणि हा भाजून घ्यायचा आहे बघा. रवा घेताना हा शक्यतो बारीक घ्यायचा आहे. जर बारीक रवा नसेल तर आपण थोडासा जाडसर रवा असेल तर मिक्सरमधून परत याला फिरवून हा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे बघा. अगोदरच तूप न घालता बघा दोन मिनिटे रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला बघा इथे चार चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि रवा व्यवस्थित मिक्स करून याला सात ते आठ मिनिटं कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. बघा या रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे. अगदी आपल्याला पूर्ण डार्क रंग येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजायचा नाही आहे, हलकासा भाजायचा आहे. त्यानंतर बघा एक वाटी रव्यासाठी बघा इथे मी एक वाटी गच्च भरलेली अशी ओला नारळाचा किस मोजून घेतला आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे बघा. रवा आणि ओल्या नारळाचा किस बघा अगदी असा मोकळा सुटसुटीत होईपर्यंत याला मंद गॅसवर असा मस्त भाजून घ्यायचा आहे. ओला नारळाचा किस असल्यामुळे भाजायला थोडासा वेळ लागू शकतो. याऐवजी तुम्ही दुकानात भेटतो तो किसही तुम्ही वापरू शकतात. हे बघा आता मस्त हे मिश्रण अशी मोकळं मोकळं झालेलं आहे बघा. आता या स्टेजला बघा आपण यामध्ये चार चमचे दुधावरची साय घालून घ्यायची आहे. ही दुधावरची साय घातल्यामुळे बघा मोदकाला अगदी मस्त असं टेक्स्चर येतं आणि चवीलाही खूप छान लागतात हे मोदक. रवा भाजताना बघा इथे चार चमचे तूप वापरलं होतं, आता चार चमचे इथे मी साय वापरली आहे. तुम्हाला जर साय वापरायची नसेल तर तुम्ही तुपाचे प्रमाण यामध्ये वाढवू शकतात. हे बघा हे सर्व आता मिक्स करून झाल्यानंतर बघा यामध्ये आपण ज्या वाटीने रवा खोबऱ्याचा किस घेतला होता त्याच वाटीने बघा इथे मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. शक्यतो अख्खी साखर आपल्याला इथे अशी वापरायची नाही आहे. पिठी साखर नसेल तर तुम्ही थोडीशी जाडसर साखर घेऊन मिक्सरला फिरवून घेऊ शकतात.
जाडसर साखर इथे वापरल्यामुळे बघा या मिश्रणाला पाणी सुटू शकतं, त्यामुळे इथे जाड साखर घालणं टाळायचं आहे. पिठी साखर असल्यामुळे बघा ही इतक्यात पटकन अशी मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला बघा त्याच वाटीने आपण एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा हे मोदक बनवायला अतिशय सोपे आहेत. बघा इथे मी अगदी सुटसुटीत हे प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजेच एक वाटी रवा, एक वाटी खोबऱ्याचं किस आणि एक वाटी बघा पिठी साखर आणि एक वाटी दूध, असं एकदम सोपं आणि सरळ प्रमाण आहे. अगदी कोणीही हे मोदक बनवू शकतील. दूध घातल्यानंतर यामध्ये हलक्याशा अशा गाठी तयार व्हायला लागतात बघा. तर या अगदी कमी गॅस करून या गाठी मोडत मोडत हे मिश्रण अगदी घट्टसर तयार करायचं आहे. रव्याने बघा अगदी एका मिनिटातच हे पूर्ण दूध शोषून घेतलेलं आहे. रवा बघा मस्त असा फुललेला आहे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. बघा वेलची पूड नसेल तर आपण साखर जेव्हा मिक्सरला बारीक करतो त्यावेळेस त्यामध्ये वेलची घालून घ्यायची आहे, म्हणजे साखरेसोबत तीही बारीक होते. यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट किंवा केशर घालायचे असेल तर या स्टेजला तुम्ही इथे घालू शकतात. अगदी पेढ्याप्रमाणे मऊसूत बघा हे मिश्रण मस्त असं तयार झालेलं आहे. हे मिश्रण बघा कढईपासून अलगद सुटतंय, म्हणजे हे मिश्रण बघा आपलं अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हलकंसं थंड होईपर्यंत याला बाजूला ठेवायचं आहे. पूर्ण घरभर याचा सुगंध सुटलाय बघा, मस्त असा वास येतो याचा आणि रंग बघा या मिश्रणाला अगदी असा मस्त छान आलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये हे गोळा काढून घ्यायचा आहे. बघा हे मिश्रण बघा अगदी असं थंड झालेलं आहे आणि हात लावून बघितल्यानंतर बघा हाताला कुठेही हे असं लटकत नाहीये. त्यानंतर बघा एक साचा घ्यायचा आपल्याला मोदकाचा, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप हे पहिल्यांदाच लावायचं आहे, नंतर नाही लावलं तरीही चालतं. बाजारामध्ये यापेक्षा लहानही साचा मिळतो बघा या मोदकाचा, तो देखील तुम्ही इथे वापरू शकतात. आपल्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते असे बारीक कट करून घ्यायचे आहे बघा आणि या साच्यावरती असे खालीच ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे मोदक निघाला की ते असे वरून मस्त दिसायला सुंदर दिसतात. आणि मिश्रणाचा थोडा थोडा बघा असा गोळा घेऊन आपल्याला या मोदकाच्या साच्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. भरताना थोडासा दाबून भरायचा आहे बघा. हे मिश्रण अगदीच असं हाताला जर लटकत असेल तर हातालाही थोडासा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे हाताला लटकणार नाही. इथे मी लावलेलं नाही बघा, कारण की हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. मिश्रण सर्वीकडे असं भरून झाल्यानंतर बघा असं व्यवस्थित मस्त सेट करून घ्यायचं आहे आणि साचा हा बंद करायचा आहे. साचा पूर्ण बंद केल्यानंतर बघा हे मिश्रण परत असं एकदा व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे बाहेर येईल आहे मिश्रण ते आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे बघा. साच्यामध्ये बघा हे मिश्रण अगदी असं दाबूनच भरायचं आहे, नाहीतर हा मोदकाला आपला आकार असा व्यवस्थित येणार नाही. हे बघा त्यानंतर असं ओपन करायचं आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकतात मस्त असा मोदक आपला छान असा तयार झालेला आहे. बाहेरून बघा थोड्याशा अशा कडा दिसत आहे, त्या पण अशा व्यवस्थित मस्त सेट करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकतात मस्त असा रवा नारळाचा मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक इथे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे सर्व सुंदर आणि सुबक मोदक असे बनवून तयार आहेत. हे बघा, एक मी तोडून दाखवते. मस्त असा मऊ लुसलुशीत हा मोदक तयार झालेला आहे. बघा, अगदी कमी साहित्यात आणि अगदी कमी वेळेत हे मोदक झटपट बनवून तयार होतात. तर आता गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे बघा. तर या पूर्ण दहा दिवसामध्ये हे रवा नारळाचे मोदक तुम्ही नक्की करून बघा. ही मोदकाची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.